नमस्कार मित्रांनो, आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत पावन, पुण्यदायी आणि भक्तिभावाने भरलेल्या उत्सवाबद्दल, तो म्हणजे दत्त जयंती. ही जयंती म्हणजे साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचे एकरूप असलेल्या भगवान दत्तात्रेयांच्या अवताराचं दिव्य स्मरण. मित्रांनो, दत्त जयंतीशी संबंधित माता सती अनुसयेची एक अतिशय प्राचीन आणि अद्भुत कथा सांगितली जाते. म्हणतात की ही कथा मन लावून ऐकल्यानं घरातील नकारात्मकता संपते, दारिद्र्य नष्ट होते. आज मी तुम्हाला दत्तजन्माची हीच अत्यंत ज्ञानवर्धक आणि प्रेरणादायी कथा सांगणार आहे. ही कथा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. त्याआधी मित्रांनो, मी एक छोटीशी विनंती करते. मित्रांनो, मी खूप मेहनत करून हा व्हिडिओ बनवत आहे, पण अनेक लोक डिसलाईक करतात. माझी तुम्हा सर्वांना एकच विनंती आहे, कृपया माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या पाठिंब्यामुळेच माझ्या मेहनतीला खरी किंमत मिळते. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजची ही दिव्या आणि पवित्र दत्तजन्माची कथा. भारताच्या पवित्र भूमीवर चित्रकूटाच्या घनदाट अरण्यात मंदाकिनी नदीच्या काठावर एक आश्रम होता. हा आश्रम होता महर्षी अत्री यांचा. महर्षी अत्री हे ब्रह्मदेवाचे मानसपुत्र आणि सप्तर्षींपैकी एक होते. त्यांची पत्नी म्हणजे माता अनुसूया. अनुसूया हे नावच मुळी पावित्र्याचं दुसरं नाव होतं. या जगात अनेक तपस्वी होऊन गेले, अनेक ऋषी होऊन गेले, पण माता अनुसूयेसारखी पतिव्रता स्त्री या त्रिलोकात दुसरी कुणीही नव्हती. असं म्हणतात की त्यांच्या पातिव्रत्याचं तेज इतकं प्रखर होतं की त्या तेजासमोर साक्षात सूर्यदेवालाही नतमस्तक व्हावं लागत होतं. निसर्गसुद्धा त्यांच्या आज्ञेत होता. दुष्काळ पडला तरी अनुसूयेच्या पुण्याईनं गंगेची धार आश्रमात व्हायची. माता अनुसूयेच्या या पुण्याची आणि कीर्तीची चर्चा हळूहळू पृथ्वीलोकावरून स्वर्गात पोहोचली. स्वर्गातील देव आणि गंधर्वसुद्धा आपापसात बोलू लागले की या सृष्टीत अनुसूयेसारखी पवित्र स्त्री दुसरी कुणीच नाही. आता जिथे कीर्ती असते तिथे परीक्षा आलीच आणि जिथे स्तुती असते तिथे मत्सरही असतोच. ही बातमी वैकुंठात माता लक्ष्मी, कैलासात माता पार्वती आणि सत्यलोकात माता सरस्वती यांच्या कानावर पडली. त्याचवेळी त्रिलोकात भ्रमण करणारे नारदमुनी आपल्या नेहमीच्या सवयीप्रमाणे या तीनही लोकात गेले. गेले नारदमुनींना देवाची लीला घडवून आणायची होतीच. त्यांनी काय केलं तर ते आधी माता लक्ष्मीकडे गेले आणि म्हणाले, हे माते, तू तर संपत्तीची देवी आहेस, पण त्या मृत्यूलोकातल्या अनुसूयेचं तेज तुझ्यापेक्षाही जास्त आहे. तिचं पातिवृत्य पाहून स्वर्गातल्या अप्सरासुद्धा मान खाली घालतात.
नंतर नारद मुनी कैलासात गेले आणि माता पार्वतीला म्हणाले, हे जगदंबे, तू शंकराची अर्धांगिनी आहेस खरी, पण अत्री ऋषींच्या पत्नीची अनुसूयेचं निष्ठा बघितली तर थक्क होशील. तिच्या शब्दाला साक्षात अग्नीसुद्धा घाबरतो. त्यानंतर ते ब्रह्मलोकात गेले आणि माता सरस्वतीलाही असंच सांगितलं. नारद मुनींच्या या बोलण्याने तीनही देवींच्या मनात ईर्ष्या निर्माण झाली. त्यांना वाटलं की आम्ही तर साक्षात देवांच्या पत्नी आहोत, या विश्वाच्या माता आहोत. आमच्यापेक्षा श्रेष्ठ ती एक सामान्य मानवी स्त्री कशी असू शकते? ही गोष्ट त्यांना सहन झाली नाही. मत्सरापोटी आणि रागाच्या भरात तीनही देवींनी एक हट्ट धरला. त्यांनी आपापल्या पतींकडे म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेशांकडे तगादा लावला. त्या म्हणाल्या, तुम्ही नेहमी भक्तांची परीक्षा घेत असता. आज आमची इच्छा आहे की तुम्ही पृथ्वीवर जा आणि त्या अनुसूयेची परीक्षा घ्या. आम्हाला बघायचं आहे की तिचं पातिव्रत्य किती खरं आहे. तुम्हाला तिचं पातिव्रत्य भंग करावं लागेल आणि जर तुम्ही हे करू शकलात नाही तर आम्ही मानणार नाही की आम्ही सर्वश्रेष्ठ आहोत. पत्नींचा हा हट्ट पाहून देवांना हसू आलं, कारण ते सर्वज्ञानी होते. त्यांना माहीत होतं की अनुसूया ही काही सामान्य स्त्री नाही आणि तिची परीक्षा घेणं सोपं नाही. पण पत्नींचा हट्ट आणि भविष्यात घडणारी दत्तजन्माची लीला पूर्ण करण्यासाठी त्यांनी होकार दिला. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी ठरवलं की साधूचा रूप घेऊन पृथ्वीवर जायचं. ते अतिशय तेजस्वी अशा तीन संन्याशांच्या वेशात चित्रकूटाच्या दिशेने निघाले. अत्री ऋषींच्या आश्रमात पोहोचल्यावर त्यांनी पाहिलं की आश्रम अतिशय सुंदर आणि शांत होता. तिथे वाघ आणि हरणे एकत्र पाणी पित होते. सगळीकडे वेदमंत्रांचा घोष चालू होता. तो दिवस दुपारचा होता. नेमके त्याच वेळी महर्षी अत्री अनुष्ठानासाठी नदीवर गेले होते आणि आश्रमात माता अनुसूया एकट्याच होत्या. हीच योग्य वेळ आहे असं समजून तीनही देव आश्रमाच्या दारात आले. त्यांच्या मुखावर एक वेगळंच तेज होतं. हातात कमंडलू आणि अंगावर भगवी वस्त्र परिधान केलेले ते तीन अतिथी दारात उभे राहिले आणि त्यांनी मोठ्याने आवाज दिला, भवती भिक्षांदेही माते, आम्हाला भिक्षा वाढा. साधूंचा आवाज ऐकून माता अनुसूया लगबगीने बाहेर आल्या. दारात आलेला अतिथी उपाशी जाऊ नये हा त्यांचा नियम होता. त्यांनी अतिशय आदराने त्या तिन्ही साधूंना प्रणाम केला, त्यांना बसायला आसन दिलं आणि म्हणाल्या, ऋषीवर, आपण आलात, आपलं स्वागत असो. मी आपल्यासाठी भोजन घेऊन येते. अनुसूया घरात गेल्या आणि भोजनाचं ताट घेऊन बाहेर आल्या. पण तेव्हाच त्या साधूंनी एक विचित्र लीला रचली. त्यांनी एकमेकांकडे पाहिले आणि अनुसूयाला थांबवले. त्यातील एक साधू म्हणाला, थांब माते, आम्हाला हे असं साधं अन्न नकोय आणि आम्हाला भिक्षा स्वीकारायची सुद्धा एक पद्धत आहे. आमची एक अट आहे. जर तू ती अट पूर्ण केलीस तरच आम्ही तुझ्या हातचं अन्न ग्रहण करू, नाहीतर आम्ही इथून आत्ताच्या आत्ता उपाशी परतलो. विचार करा मंडळी, एका कुलवान आणि पतिव्रता स्त्रीसाठी यापेक्षा मोठं संकट काय असू शकतं? ही अट म्हणजे मृत्यूदंडापेक्षाही भयानक होती. एकीकडे अतिथी धर्म होता. जर साधुदारातून उपाशी गेले तर पतीच्या तपश्चर्येला कलंक लागेल, गृहस्थाश्रम अपूर्ण राहील आणि शाप मिळेल. आणि दुसरीकडे स्वतःची लज्जा आणि पातिव्रत्य होतं.
जर अट मानली आणि परपुरुषांसमोर निर्वस्त्र झाली तर शील जाईल, जे एका स्त्रीसाठी प्राणांपेक्षाही प्यारं होतं. माता अनुसूया धर्मसंकटात पडल्या. पण माता अनुसूया या घाबरण्यातल्या नव्हत्या. त्यांचं मन आरशासारखं स्वच्छ होतं. त्यांनी आपले डोळे मिटले आणि शांत मनाने आपल्या पतीचं, महर्षी अत्रींचं स्मरण केलं. आपल्या अंतर्ज्ञानानं आणि तपोबळानं त्यांनी ओळखलं की हे मागणी करणारे कोणी कोणी सामान्य वासनांध साधू नाहीच. हे तर साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेश आहेत, जे माझी परीक्षा घ्यायला आले आहेत. त्यांच्या मनात विचार आला, जर माझं मन पवित्र असेल, माझ्या हृदयात कोणताही विकार नसेल, तर
मला भीती कशाची? हे विश्वच माझं कुटुंब आहे आणि हे समोर उभे असलेले देव हे तर माझेच बालक आहेत. आईला आपला बाळासमोर निर्वस्त्र होण्यात कसली आली लज्जा? त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज वाढलं. त्यानं घरातून आपल्या पतीचं कमंडलू आणलं. त्या कमंडलूमधलं पवित्र पाणी ओंजळीत घेतलं आणि देवाकडे बघून एक मंत्र उच्चारला. त्या म्हणाल्या, माझं पातिवृत्य जर सत्य असेल, माझ्या पतीची सेवा जर मी निस्सीम भावनेनं काया वाचा मन केली असेल आणि माझ्या मनात कोणतेही पाप विचार नसेल, तर या तिन्ही साधूंचं रूपांतर 6 महिन्यांच्या ताण्या अर्भकांमध्ये होऊ दे. हे पाणी त्यांच्यावर पडताच ते बाळ होऊ दे. असं म्हणून माता अनुसूयेनं ते अभिमंत्रित पाणी त्या तिन्ही साधूंच्या अंगावर शिंपडलं. आणि काय आश्चर्य! निसर्गाचा नियम बदलला. पुढच्या क्षणी तिथे उभे असलेले दाढीमिशावाले ते तीन प्रौढ साधू गायब झाले. त्यांचं तेज एकवटलं आणि तिथे जमिनीवर तीन गोंडस, तेजस्वी आणि रडणारी लहान बाळं हातपाय हलवू लागली. ज्या ब्रह्मा, विष्णू आणि महेशांना बघण्यासाठी ऋषीमुनी हजारो वर्ष तपश्चर्या करतात, ज्यांना प्रसन्न करण्यासाठी लोक यज्ञ करतात, तेच त्रिभुवनांचे स्वामी आज एका आईच्या प्रेमासाठी, एका आईच्या दुधासाठी तिच्या अंगणात रेंगत होते. अनुसूयेची अट पूर्ण झाली होती. आता समोर कोणी परपुरुष नव्हता, तर तिचीच तीन लहान बाळं होती. माता अनुसूयेचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्यांच्यातलं मातृत्व उफारून आलं. त्याने धावत जाऊन त्या तिन्ही बाळांना कडेवर उचललं, त्यांना छातीशी लावलं, स्वतः स्तनपान करून त्यांची भूक भागवली. त्या बाळांना त्यांनी पाळण्यात घातलं आणि आनंदानं त्या त्यांना जोजवू लागल्या. सृष्टीचा रचयिता ब्रह्मदेव, पालनकर्ता विष्णू आणि संहारकर्ता महेश हे तिघेही आता अनुसूयेच्या अंगाई गीतावर शांत झोपले होते. जगातली सर्वात मोठी शक्ती जर कोणती असेल तर ती आहे मातृत्व आणि पातिवृत्य, हे अनुसूयेनं सिद्ध करून दाखवलं होतं. इकडे दिवस सरले, दिवस गेले, आठवडे गेले. कैलासात, वैकुंठात आणि सत्यलोकात चिंतेचं वातावरण निर्माण झालं. लक्ष्मी, पार्वती आणि सरस्वती वाट बघत होत्या की आपले पती परीक्षा घेऊन परत येतील आणि सांगतील की अनुसूया हरली.
पण बरेच दिवस झाले तरी कोणीच परत आलं नाही. तिन्ही लोकांचा कारभार थांबला, सृष्टीची गती मंदावली. शेवटी त्या तिघीही खूप घाबरल्या. नारद मुनींनी त्यांना सत्य परिस्थिती सांगितली. नारद म्हणाले, हे देवी, तुम्ही ज्यांचा अहंकार मोडायला पतींना पाठवलं होतं, त्या मातेनं तुमच्या पतींना स्वतःची मुलं बनवून पाळण्यात टाकलं आहे. ते आता बाळ होऊन तिथे खेळत आहेत. हे ऐकून तिन्ही देवींचा अहंकार गळून पडला. त्यांना आपली चूक समजली की आपण व्यर्थ एका पवित्र स्त्रीचा हेवा केला. त्या धावत धावत पृथ्वीवर अत्री ऋषींच्या आश्रमात आल्या. तिथे त्यांनी पाहिलं की आश्रम शांत आहे आणि पाळण्यात तीन तेजस्वी बाळं खेळत आहेत. माता अनुसूया तिथेच होत्या. तिन्ही देवींनी लज्जित होऊन माता अनुसूयेचे पाय धरले आणि क्षमा मागितली. त्या म्हणाल्या, माते, आम्हाला क्षमा कर. आम्ही तुझ्या शक्तीला आणि भक्तीला ओळखण्यात चूक केली. मत्सरामुळे आमचे डोळे आंधळे झाले होते. आमचे पती आम्हाला परत दे. आमचं सौभाग्य आम्हाला परत कर. माता अनुसूया अतिशय दयाळू होत्या. दुसऱ्याच्या दुःखाची त्यांना जाण होती. त्याने देवींची विनंती मान्य केली. पुन्हा एकदा त्यांनी कमंडलूतील पाणी त्या बाळांवर शिंपडलं आणि प्रार्थना केली की हे बाळं पुन्हा आपल्या मूळ रूपात यावेत. क्षणात त्या बाळांचे पुन्हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश झाले. देवांनी आपलं मूळ रूप धारण केलं. ते तिघेही माता अनुसूयेच्या भक्तीवर आणि प्रेमावर इतके इतके प्रसन्न झाले होते की त्यांनी त्याला वरदान मागायला सांगितलं. ते म्हणाले, माते, आम्ही तुझ्यावर प्रसन्न आहोत. तू मागशील ते वरदान आम्ही देऊ. तेव्हा माता अनुसूयेनं, जी एक निस्वार्थ माता होती, तिनं स्वतःसाठी काहीच मागितलं नाही. ती म्हणाली, प्रभू, मला दुसरं काही नको, पण तुम्ही बाळ म्हणून माझ्याकडे राहिला तेव्हा मला जे वात्सल्याचं सुख मिळालं, जो आईपणाचा आनंद मिळाला, तो मला कायम हवा आहे. माझी इच्छा की तुम्ही तिघांनी माझ्या पोटी पुत्ररूपानं जन्म घ्यावा. देवानी तथास्तु म्हटलं आणि मग काही काळानं ब्रह्माचा अंशानं चंद्र जन्माला आला, जो शीतलता देणारा होता. शंकराच्या अंशानं दुर्वास ऋषी जन्माला आले, ते तपस्वी आणि क्रोधी होते. आणि विष्णूच्या अंशानं, किंवा असं म्हणूया की तिन्ही देवांचं तेज एकवटून साक्षात दत्तात्रय यांचा जन्म झाला. दत्तात्रयांचे रूप अत्यंत दिव्य होते. तीन मुख, जी ब्रह्मा, विष्णू आणि महेशांचं प्रतीक होती. सहा हात, ज्यामध्ये शंख, चक्र, त्रिशूळ, डमरू, कमंडलू आणि जपमाळ होती. त्यांच्या मागे कामधेनू गाय होती, जी पृथ्वीचं प्रतीक आहे. आणि त्यांच्यासोबत चार कुत्रे होते, जे चार वेदांचं प्रतीक आहे. त्यांना दत्त म्हटलं गेलं कारण देवांनी स्वतःला अनुसूयेला दिलं होतं आणि ते अत्री ऋषींचे पुत्र होते, म्हणून त्यांना आथेय म्हटलं गेलं. अशा प्रकारे दत्तात्रेय हे नाव पडलं. मंडळी, ही केवळ एक कथा नाही, तर हा एक संदेश आहे. ही कथा आपल्याला शिकवते की जगात अहंकार, पैसा किंवा रूप काहीच कामाचं नाही. खरी शक्ती आहे ती भक्ती आणि श्रद्धेमध्ये. जेव्हा तुमचं मन पवित्र असतं, तेव्हा साक्षात देवालाही तुमच्या समोर झुकावं लागतं आणि बाळ होऊन खेळावं लागतं.
ज्या घरात आज दत्तजयंतीच्या निमित्ताने ही कथा ऐकली जाते, त्या घरात कधीही अन्नाची कमी पडत नाही. तिथे पती पत्नीमध्ये प्रेम राहतं आणि मुलाबाळांवर चांगले संस्कार होतात. म्हणूनच या दत्तजयंतीला आपणही आपले सर्व अहंकार, राग आणि लोभ त्या दत्तगुरूंच्या चरणी अर्पण करूया. तुमचे सर्व दुःख, सर्व संकट त्या दत्तगुरूंच्या चरणी विरघळून जाऊ दे, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. जर तुम्हाला ही पवित्र कथा मनापासून आवडली असेल आणि तुम्हाला वाटत असेल की दत्त महाराजांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी हवा, तर कमेंटमध्ये न विसरता अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा आणि अशाच अद्भुत पौराणिक कथा आणि माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात अशाच एका नवीन नवीन माहितीसह. जर तुम्हाला आपल्या संस्कृतीचे, आपल्या देवांच्या अशा अद्भुत कथा ऐकायला खरोखरच आवडत असतील, तर या आपल्या परिवाराचा भाग नक्की व्हा. चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही अशी एकही कथा चुकवणार नाही.